नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण oat या चारा पिकाच्या लागवडीबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. oat या पिकाची लागवड करायची असेल तर त्यासाठी मध्यम ते भारी जमीन आवश्यक आहे. जमीन ही चांगला पाण्याचा निचरा होणारी असावी. अशा जमिनीची चांगली मशागत करून घ्यावयाची आहे आणि शेवटच्या पाळीपूर्वी प्रति हेक्टरी पाच टन चांगलं कुजलेलं शेणखत घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाळी घालायची आहे, म्हणजे सर्व शेणखत हे मातीआड होईल. आता oat या पिकाच्या सुधारित वाणांमध्ये फुले हरिता, फुले सुरभी, केंट या वाणांचा समावेश होतो. या पिकामध्ये नऊ ते दहा टक्के प्रथिनांचं प्रमाण असतं, ज्याचा फायदा दुभत्या जनावरांना भरपूर होतो आणि दुधामध्ये वाढ होते. या पिकाची पेरणी ही रब्बी हंगामात केली जाते आणि ऑक्टोबर नोव्हेंबर हा पिरियड पेरणीसाठी योग्य आहे. पेरणी ही पाभरीच्या साहाय्याने तीस सेंटीमीटर अंतरावरती करावी. अशा प्रकारे पेरणी केली तर शंभर किलो प्रति हेक्टरी बियाणं आपणास पेरणीसाठी लागेल. पेरणीपूर्वी आपण जीवाणूसंवर्धक खताची बियाण्यास ट्रीटमेंट देऊन घ्यायची आहे. त्यासाठी अडीचशे ग्राम अझोटोबॅक्टर जीवाणूसंवर्धन खत प्रति दहा किलो बियाण्यास चोळायचं आहे आणि ते बियाणं सावलीत सुकवून नंतर पेरणीसाठी वापरायचं आहे. तर खत व्यवस्थापन करायचं झालं तर oat या पिकास पेरणी करताना आठशे सत्तर ग्राम युरिया, तीन हजार एकशे पंचवीस ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट आणि सहाशे सदुसष्ट ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश प्रति गुंठा क्षेत्रास आपण द्यावयाचा आहे. त्यानंतर एक पंचवीस ते तीस दिवसांनी उर्वरित आठशे सत्तर ग्राम युरियाचा डोस द्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही पहिली कापणी कराल त्या पहिल्या कापणीनंतर परत आठशे सत्तर ग्राम युरियाचा डोस आपण या पिकास देऊन घ्यायचा आहे, म्हणजे त्यापासून चांगलं उत्पादन मिळेल. नंतर पाणी व्यवस्थापन सर्वसाधारणपणे दहा ते बारा दिवसांनी किंवा पिकाच्या गरजेनुसार आपण द्यावयाचं आहे. सर्व पहिली कापणी जी आहे ती सर्वसाधारणपणे पन्नास ते पंचावन्न दिवसांनी आणि त्यापासून जे खोडवा पीक घेतो त्या खोडवा पिकाचं दुसरी कापणी ही साधारणतः पहिल्या कापणीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांनी करावी.
कापणी करताना शक्यतो पन्नास टक्के फुलोऱ्यात पीक आल्यानंतर करावी हा एक ठोकताळा आहे, कारण जेव्हा पीक पन्नास टक्के फुलोऱ्यात येतं तेव्हा त्या पिकामध्ये जास्तीत जास्त प्रथिनांचं प्रमाण असतं. आणि जेव्हा आपण चारा पीक म्हणून लागवड करणार आहोत आणि कापणी करणार आहोत त्यावेळेस या पिकाची दहा सेंटीमीटर उंचीवर कापणी आपण करायची आहे, पहिली कापणी, म्हणजे त्यापासून दुसऱ्या खोडवा पिकामध्ये चांगला फुटवा मिळेल. आता या पिकाचं जर आपण उत्पादन बघितलं तर जवळपास पाचशे ते सहाशे क्विंटल पहिल्या आणि दुसऱ्या कापणीचा मिळून अशा प्रकारे प्रति हेक्टरी हिरव्या चाऱ्याचं आपल्याला उत्पादन मिळतं. अशा प्रकारे आपण oat लागवड करून त्याचं व्यवस्थापन करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.